मार्केटसारखे सुपर टेस्टी असे सॉल्टी चिप्स बनवण्याची एक सिक्रेट रेसिपी. या रेसिपीमध्ये तुम्हाला अशी एक सिक्रेट पद्धत सांगणार आहे ज्यामुळे तुमचे चिप्स अगदी मार्केटसारखे होणार आहेत.
कारण आपल्याला माहिती असतं घरी आपण कोणतं तेल वापरतोय, कशा पद्धतीने करतोय, परंतु हे बाहेरचे चिप्स मात्र कश कोणत्या तेलामध्ये तळलेत आणि कशा पद्धतीने केलेत जे आपण आपल्या उपवासासाठी खातोय हे आपल्याला माहितीच नसतं. चला सुंदर अशी ही आपली सुपर टेस्टी रेसिपी करूया. त्याआधी shubhjyot recipe चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. इथे मी चार बटाटे घेतलेत. इथे मी हा इंदोरी बटाटा घेतलाय. तुम्हाला जर इंदोरी बटाटे मिळाले नाहीत बाजारामध्ये तर सरळ नवीन आलेला बाजारामधला पातळ सालीचा बटाटा घ्या. या पातळ सालीच्या बटाट्याने सुद्धा सेम रिझल्ट येतो. आता सगळ्यात आधी बटाटे स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर त्याची साल काढून घ्यायची. साल काढलेला बटाटा आपल्याला थंड बर्फाच्या पाण्यामध्ये घालायचा आहे. पाण्यामध्ये मी चार क्यूब बर्फ घालून घेतलाय आणि त्यामध्ये हा साल काढलेला बटाटा घालायचा. आता तुम्ही म्हणाल साल काढलेला बटाटा साध्या पाण्यामध्ये घातला तर काय होईल, तर सांगते, बटाटा ज्या वेळेला आपण सोलतो त्या त्यावेळेला जर तो अगदी आतून सॉफ्ट असेल किंवा म्हणावा असा कडक नसेल तर बर्फाच्या पाण्यात घातल्यामुळे त्याचा कडकपणा वाढतो आणि त्यामुळे आपले चिप्स कडक क्रिस्पी कुरकुरीत होतात. आता इथे एका वाटीमध्ये मी साधारण तीन चमचे मीठ घेतले आणि त्यामध्ये पाणी घालून मीठ छानपैकी मिक्स करून ठेवले. हे कशासाठी केले ते पुढे सांगेलच. हे मिठाचं पाणी खूप महत्त्वाचं आहे. चला आता चिप्स आपले छानपैकी जे काही पातळ तुमची खिसणी आहे त्यांनी खिसून घ्या. सुंदर असे पातळ स्लायसेस करून घ्या. आता इथे बटाटा चिप्स करताना आवर्जून पातळ खिसणी वापरा, ज्याचे तुम्ही स्लाइस पातळ पडणार आहेत ते वापरा, म्हणजे चिप्स तळल्यानंतर जास्त दिवस कुरकुरीत राहायला, क्रिस्पी राहायला मदत होतात. चला सगळे चिप्स मी याच पद्धतीने छानपैकी खिसून घेते आणि हे चिप्स खिसल्यानंतर त्याच बर्फाच्या पाण्यामध्ये घालायचे, म्हणजे आपल्या चिप्सला सुद्धा एक छान असा टाईटनेस येतो. आता एक पाच ते दहा मिनिटं याच पाण्यामध्ये चिप्स राहू द्यायचे.
आणि दहा मिनिटांनंतर
नंतर चिप्स आपण एका सुती कापडावरती छानपैकी कोरडे करून घेणार आहोत. दहा मिनिटं मी या थंड बर्फाच्या पाण्यामध्ये ठेवून घेतलेत. जर बर्फाचं पाणी नसेल तर थोडा वेळ असाच बाउल तुम्ही दहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवला तरीही चालेल. दहा मिनिटांनंतर फ्रीजमधनं काढायचा किंवा पाण्यातनं आता चिप्स काढायचे आणि एका सुती रुमालावरती छानपैकी मोकळे सुटसुटीत असे पसरवून घ्यायचे. एकावर एक ठेवायचे नाहीत, फक्त मोकळे सुटसुटीत पसरवायचे आणि अर्धा रुमाल यावरती अशा पद्धतीने ठेवून छानपैकी यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. अजिबातही पाणी राहता कामा नये, म्हणजे आपले चिप्स अगदी क्रिस्पी कुरकुरीत असे होतात. अगदी विकतच्या सारखे कडक चिप्स होण्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे.
आणि चिप्स
तळायला घेताना एकदम सगळे चिप्स असे सुकवून न घेता जसजसे आपण चिप्स तळत जाऊ तसतसे ते कोरडे करून घेत चला. एकदम जर सगळे तुम्ही कोरडे करून घेतले तर नंतर थोड्या वेळाने चिप्स लाल पडू शकतात, त्यामुळे पाण्यातनं एकदम सगळे बाहेर काढू नका. जसजसे तुमचे चिप्स तळून होतील तसतसे तुम्ही बाहेर काढा. इथं मी आता एका बॅच पुरते जेवढे मला चिप्स लागणार आहेत तेवढे काढून मी छानपैकी ते कोरडे करून घेते. तुम्ही बघू शकताय चिप्सची साईज सुद्धा किती सुंदर आणि मोठी अशी झाली आहे. ते अतिशय सुंदर असे आपले गोलाकार चिप्स पडलेत. जर तुमची किसणी चांगली नसेल तर तुम्ही चाकूच्या किंवा विळीच्या सहाय्याने सुद्धा करू शकता, परंतु चाकूने किंवा विळीने इतके पातळ आणि एकसारखे चिप्स येणार नाही.
चला
आता घेऊया चिप्स तळायला. इथे मी कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम करून घेतलंय. यामध्ये हे चिप्स घालून घ्यायचे आणि चिप्स सगळे लगेच मोकळे करून घ्यायचे. चिप्स एकावर एक पडलेले असतात, अर्थात ते चिटकत नाहीत, तरी पण थोडेसे मोकळे करायचे, कारण यावरती आपल्याला मिठाचं पाणी घालायचे. आता यावरती एक दोन चमचे फक्त मिठाचं पाणी घालून घ्यायचं, दोन ते तीन चमचे, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर चिप्स तुमचे खारट होतील. तेलामध्ये मिठाचं पाणी घातल्यामुळे चिप्सला अतिशय सुंदर असं खारटपणा येतो, जो की वरून मीठ घातल्यावरती तेवढा येत नाही. विकतच्या चिप्सला जसा खारटपणा असतो ना, अगदी परफेक्ट तसेच तशी चव आपली मिठाचं पा-, मिठाचं पाणी तेलामध्ये घातल्यामुळे येणार आहे. आता तुम्हाला वाटेल तेलामध्ये पाणी घातल्याबरोबर तेल उडेल किंवा काही, तर अजिबात नाही. थोडंसं शिंतोडा बुडबुडे येतात, अगदी थोडासा फेस येतो, परंतु लगेच तो फेस जातो आणि बुडबुडे ही लगेच विरजले जातात आणि छानपैकी चिप्स आपले सुपर टेस्टी असे होतात. आणि मध्यम गॅसवरती, अगदी मीडियम टू लो गॅसवरती हे चिप्स आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत आणि हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. खूप जास्त लाल करायचे नाहीत, फक्त हलकासा गुलाबी रंग आला की लगेच चिप्स काढून घ्यायचे. चला आता दुसरी बॅच देखील याच पद्धतीने सोडून घेते. फक्त पाणी घालताना थोडंसं तुम्ही पाठीमागे सरका, तेलाचा शिंतोडा तुमच्या अंगावरती उडू शकतो.
नाहीतर
चला आता सुंदर असे हे मिठाचे चिप्स करून घेतलेत. आता याचबरोबर आपण तिखटाचे चिप्स सुद्धा करून घेणार आहोत. त्या सु-, त्यासाठी सुद्धा सेम प्रोसेस आहे, फक्त एक छोटीशी ट्रिक वापरायची आहे, ती मी पुढे सांगतेच. चला मिठाचे चिप्स इथं छानपैकी सगळे करून झालेत. आता तिखटाचे चिप्स करण्यासाठी जे आपलं मिठाचं पाणी केलं होतं त्यामध्येच एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचं. आता हे तिखट चिप्स करताना एवढं तिखट पुरेसं होत नाही, परंतु तेलामध्येच छान चिप्सला तिखटपणा भेटावा म्हणून मी आवर्जून पाण्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घेतले. आपल्याला लाल तिखट परत वरूनही घालायचं आहे, परंतु पाण्यामध्ये सुद्धा दोन चमचे तिखटाचं पाणी घालून घ्यायचं आहे. यामुळे चिप्सला मिठा, मिठाची सुद्धा चव लागते आणि तिखटाची सुद्धा चव लागते. ज्यावेळेला तुम्ही वरून लाल तिखट घालता त्यावेळेला फक्त लाल तिखटाची चव लागणार आहे, त्यामुळे आवर्जून पाण्यामध्ये सुद्धा एक दोन ते अडीच चमचे हे तिखटाचं पाणी घालून घ्या. चला तर सुंदर असे हे चिप्स आपले दुसरी बॅच ही मी तळून घेते. पहिल्यांदा मिठाचे तळून घ्यायचे, कारण नंतर तेलाचा रंग लाल होतो, लाल लाल तिखटाचं पाणी घातल्यामुळे, त्यामुळे चिप्सचा कलरही चेंज होऊ शकतो. त्यामुळे जे काही तुमचे मिठाचे चिप्स आहेत ते अगोदर करून घ्या आणि त्यानंतर तिखटाचे करून घ्या. चला तर याच पद्धतीने मी सगळे चिप्स छान तळून घेतलेत आणि जे लाल तिखट आपण तिखटाचे चिप्स केले होते त्यावरती छा-, त्यावरती छान असं लाल तिखटही भरभरून घेतले. अतिशय क्रिस्पी कुरकुरीत असे हे विकत सुद्धा एवढे सुंदर टेस्टी चिप्स भेटणार नाहीत, एवढे टेस्टी चिप्स घरच्या घरी तयार झाले. तुम्हाला हवा असेल तर हे चिप्स तुम्ही तुमच्या आवडीच्या तेलात, शेंगदाणा तेलामध्ये तळू शकता. म्हणजे हे उपवासासाठी अतिशय उत्तम असे घरच्या घरी बनवलेले चिप्स तुमचे तयार होतील. चला आता एक चिप्स मी तुम्हाला तोडूनही दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की या चिप्सचा किती कुरकुरीतपणा आलेला आहे ते.
चिप्स तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता सहजपणे चिप्स अगदी सहजपणे तुटतोय.
आणि हे चिप्स
चिप्स तुम्ही आरामात आठ दिवस हवाबंद डब्यामध्ये साठवू शकता, आहे असे राहतात. चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लगेच एक लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच चविष्ट रेसिपी सोबत. धन्यवाद.